श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो. हाती घेतलेली प्रत्येक कामं स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा जो अनुभव आहे तो सुप्रिया सुरेश झिंजुर्डे, नेवासा फाटा, अहमदनगर येथील ताईंचा आहे. तर बघा, ताई सांगतात जो त्यांना अनुभव आला तर ताईंच्या मते बघा, प्रत्येक वेळा स्वामी जे ते भक्ताला जे ते दृष्टांत देतात, काहीतरी संकेत देतात किंवा मग इतरांद्वारे जे त्या सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचवतात. परंतु काही काही वेळा जे आहे ते स्वतः देवाला सुद्धा धावून यावं लागतं. इतके ते त्यांची भक्ती जी आहे ते उच्च कोटीची झालेली असते, मनातून इच्छा तेवढी प्रबळ असते किंवा त्यांचा विश्वास हा तेवढा दृढ असतो, त्यावेळेला स्वतः देवाला तिथे जे आहे ते स्वतः यावं लागतं आणि त्यांना मार्ग दा दाखवावा लागतो. असाच अनुभव ताईंच्या बाबतीत घडला म्हणून त्यांनी आपल्यापर्यंत तो शेअर करण्याचा निर्णय घेतला. हा अनुभव खरंच खूप छान आहे, सगळ्यांनी नक्की शेवटपर्यंत पहा. तर ताई सांगतात की धनगराच्या रूपात स्वामी महाराजांनी त्यांना जेजुरीची वाट दाखवली. तर कशी दाखवली बघा, त्यांचे जे कुटुंब आहे ते खूप वर्षापासून स्वामी महाराजांची सेवा करत होते, त्यामुळे त्यांचा दृढ विश्वास जो आहे तो स्वामींवर होता. प्रत्येक गोष्टींमध्ये, प्रत्येक प्रसंगामध्ये ते स्वामींची त्यांना आठवण यायची. जर त्यांना काही सुखद अनुभव मिळाले तर त्यांचे ते आहे ते आभार मानायचे. त्रासामध्ये सुद्धा काही असलं तर त्यांनाच ते साकडं घालायचे. अशा प्रत्येक गोष्टीमध्ये जे आहे ते त्यांची सेवा ही कंटिन्यू चालू होती आणि त्यामुळे जे आहे ते त्यांची श्रद्धा देखील आहे ते उत्तरोत्तर अशी वाढतच होती की आहेत आपले स्वामीच आहेत कोणत्या गोष्टीमध्ये मदत करायला. तसंच काही यावेळेस सुद्धा घडलं होतं. दिनांक अकरा एप्रिल रोजी श्री क्षेत्र जे आहे जेजुरीला लिंगार्चन सोहळ्याची अति उच्च सेवा घडणार होती आणि त्याच दरम्यान त्यांच्या घरी एकशे आठ दिवसाची रुद्राभिषेक सेवा सुद्धा सुरू होती. बघा, अनेक जन्माची जेव्हा पुण्य असते त्यावेळेला जे एवढा मोठ्या जे आहे ते सेवेचं फळ आपल्याला मिळतं. तसंच काही ताईंच्या बाबतीत हे होत होतं. तर त्यांचा जो एकशे आठावा अभिषेक होता तो बरोबर त्याच दिवशी येत होता, जो ज्या दिवशी जे आहे ते लिंगाच्या सोहळ्याची तिथे सेवा होणार होती तो सुद्धा अकरा एप्रिल या दिवशीच येत होता. त्यामुळे त्यांना जे आहे ते जेजुरीला जाण्याचे त्यांनी ठरवले, कारण हा बघा किती मोठा योग योगायोग होता. म्हणजे त्यांचं सुद्धा तेवढंच जे आहे ते रुद्राभिषेक होणार होते आणि इथे माऊलींच्या सानिध्यात सुद्धा म्हणजे गुरुच्या सानिध्यात सुद्धा तेवढीच सेवा होणार होती. म्हणजे डबल पुण्य जे आहे ते त्यांना त्यावेळेला मिळणार होतं. त्यामुळे त्यांनी जेजुरीला जाण्याचं सगळ्यांनी ठरवलं की आपण घरी तर करतो, परंतु एवढ्या सगळ्यांसोबत करणे म्हणजे ती खूप मोठी सेवा होती, त्यामुळे त्यांनी तिथे करण्याचं ठरवलं. तर त्यासाठी जे आहे ते बघा त्यांना करताना थोड्याशा अडचणीसुद्धा येत होत्या, कारण एवढी मोठी सेवा जी आहे ती सहजासहजी घडत नाही. आपण घरात साधी सुरुवात जरी करू म्हटलं काही गोष्टींची तरी अडचणी खूप येतात. महाराज परीक्षासुद्धा पाहतात आणि एवढ्या सेवेत सहजासहजी कसं काय होणार ना. तर तिथे सुद्धा तसं त्यांना काही अडचणी येत होत्या, परंतु त्यांनी जे आहे ते एकदा ठरवलं आणि महाराजांना म्हटलं की महाराज आम्हाला तुम्ही सेवा करून घ्या असं म्हणून त्यांनी निघाले.
ताई आणि त्यांचे जे पती आहेत ते जेजुरीला जाण्यासाठी सकाळी पहाटे तीन वाजता निघाले, कारण त्यावेळेपर्यंत त्यांना पोहोचणं होतं. त्यामुळे त्यांनी नावरा फाट्याहून पारगाव चौफुला मार्गे त्यांनी जाताना जे आहे ते पुलाचं काम चालू असल्याचं त्यांना समजलं, दिसलं. त्यामुळे मग त्यांनी दुसरीकडून जायचं म्हणून त्यांनी शेतातून पायवाट दिसली त्यांना. त्यांना असं वाटलं हा रस्ता तिथपर्यंत जाईल आणि तिथून ते जायला निघाले. आणि चालत चालत गेल्यानंतर एका वळणावर जे आहे ते त्यांना काही रस्ता समजत नव्हता. तीन चार रस्ते इकडे जा तिकडे जा असं दिसत होतं. आता कुठून जायचं आणि कुठून आपण पोहोचणार असं त्यांना वाटलं. मनोमन त्यांनी महाराजांना विनंती केली की महाराज तिथपर्यंत पोहोचायचं, एवढी मोठी सेवा ही आम्हाला घडून आणा, अजून जे काही अडचणी येतात त्यातून आम्हाला बाहेर काढा आणि सुखरूप पोहोचा असं विनंती करताच बघा थोड्या वेळामध्ये जे आहे ते तिथे एक धनगराचा वेश असलेली एक वृद्ध व्यक्ती आली आणि तिने जे आहे ते डोक्याला जो आहे तो भंडारा सुद्धा लावलेला होता. आणि ती व्यक्ती त्यांच्याजवळ गेली आणि त्यांना विचारले की तुम्ही इकडे कुठं आलेले आहे, कुठं जायचे आहे, इथं तर काही असा रस्ता नाही आहे, म्हणजे असं विचारपूस केली. त्यावेळेस त्यांनी सांगितले की जेजुरीला एवढी मोठी सेवा आहे आणि आम्हाला सुद्धा तिथे पोहोचायचं आहे, परंतु तिथे पुलाचं काम चालू असल्यामुळे आम्ही इकडून आलो, पण इथून आम्हाला काही असं पुढं समजत नाहीये, जर तुम्हाला माहीत असेल तर लवकर सांगा म्हणजे आम्ही तिथपर्यंत पोहोचू. मग त्यांनी जे आहे ते त्यांना जेजुरीचा रस्ता या दिशेने जातो आणि इथून तुम्ही पोहोचल्यानंतर तिथे पटकन पोहोचता असं सांगितलं. त्यानुसार त्यांनी त्यांचे धन्यवाद केले आणि पुढे निघाले. बघा पुढे गेल्यानंतर बोलताना त्यांना जे आहे ते असं वाटलं की महाराज खरंच स्वतःच आपल्यासाठी धावून आले, नाहीतर आपल्याला आपण अड अडकलो असतो असं त्यांना वाटत, असा विचार चालू होता. आणि एकदम जे आहे ते ताईंनी सहज मग मागे वळून पाहिले की चला बाबा ते वृद्ध व्यक्ती भेटले त्यामुळे आपल्याला मिळाला असं म्हणून ते पाहायला गेले. तर तिथे त्यांना कोणी दिसलं नाही आणि त्यांना विश्वास पटला की इथे दुसरं कोणी नाही तर स्वतः महाराजांनीच आपल्याला जे ते हा रस्ता दाखवलेला आहे. कारण एवढ्या लवकर कोणी जे आहे ते असं कसं गायब होणार ना. त्यांना विश्वास वाढला आणि ते उल्हासाने निघाले. तर तिथे गेल्यानंतर बघा त्यांना लगेच जे आहे ते जेजुरीला जे ज्या ठिकाणी सेवा होती त्या ठिकाणापर्यंत ते पोहोचले. तिथे गेल्यानंतर त्यांचे एकशे आठ अभिषेक सुद्धा झाले. त्याच्यानंतर मल्हारी सप्तशतीची सुद्धा सेवा पार पडली आणि काहीच नंतर मग त्रास जो आहे तो झाला नाही. बघा महाराजांनी परीक्षा घेण्याचं ठरवलं तर ते कोणत्याही वळणावर आणि कधी घेतात, परंतु आपल्याला त्यातून जर पास होता आलं तर मात्र ते आपल्याला अजून जे आहे ते सेवा आपली परिपूर्ण करून आपल्याला चमत्कार दाखवत असतात. तसाच काही अनुभव ताईंच्या बाबतीत झालेला आहे. त्यांना सुद्धा बघा प्रत्यक्ष स्वामींनी जे आहे ते मार्ग दाखवला आणि त्यामुळेच त्यांची एवढी उच्च कोटीची सेवा जी आहे ती परिपूर्ण झाली. कारण विश्वासही होता आणि त्यांना त्यांचा दृढ विश्वास होता, नुसताच विश्वास नाही तर दृढ विश्वास होता, जे काही करतील ते महाराज बरोबरच करतील. त्यामुळे अजिबात डगमगल्या नाही आणि जे आहे ते बरोबर त्यांच्या कार्यापर्यंत त्या पोहोचल्या आणि एवढी मोठी सेवा सुद्धा सेवेचंच पुण्यसुद्धा पदरी पाडून घेतलं आणि तेवढी ऊर्जा सुद्धा ते घरी घेऊन आले. बघा बऱ्याच वेळा काय होतं, आपण म्हणतो की एवढी सेवा केली तेवढी सेवा केली आणि त्याचं जे आहे ते आपल्याला पाहिजे तेवढे परिणाम दिसत नाहीत. मग अशा वेळा काय होतं, काय चुका घडतात बघा. तुम्ही काय मी काय, बऱ्याच वेळा आपण सेवा परिपूर्ण करतो परंतु चूक कुठं होते तर ज्या वेळा आपण सेवा करतो तर ती सेवा झाल्यानंतर सगळ्यात पहिले तर महाराजांना विनंती करायची की महाराज जी काही सेवा झाली आहे ती तुमच्या कृपेने झाली. कारण आपण स्वतः जर काही ठरवलं तर आपण एक माळसुद्धा करू शकत नाही. म्हणजे एक जरी केली दुसऱ्या दिवशी काहीतरी अडचण येणार आणि त्यावेळेपर्यंत आपण पूर्ण करू शकत नाही. काहीतरी प्रॉब्लेम येतात, काहीतरी आपल्या जे आहे ते कधी मन होत नाही किंवा परिपूर्ण आपण सेवा करू शकत नाही. परंतु महाराजांच्या सानिध्यात जेव्हा आपण या सेवा करतो तर त्या दुप्पट नाही तिप्पट पद्धतीने होतात. कारण सामूहिक सेवा जी आहे ती फार उच्च कोटीची सेवा आहे आणि ही सेवेचं जे आहे ते पुण्य आपल्याला घरापर्यंत येऊ द्यायचं म्हणजे तर आपले दोष जे असतात त्यातून सुद्धा आपल्याला बाहेर पडावं लागतं. मग अचानक होतं काय तर केलेली सेवा जी आहे ज्या दिवशी करतो तर अचानकच बघा काहीतरी कोणीतरी बोलून जातं किंवा कोणीतरी आपल्याला अचानक एवढं राग आणून देतं की आपण चिडून जातो आणि जी काही सेवा केली, जे काही आपल्याला दिवसभराचं आपण हे केलं ते पूर्ण जे आहे ते वाया होऊन जातं. त्यामुळे प्रत्येक वेळा जे आहे ते स्वामींना विनंती करायची की जी सेवा केली ती तुमच्या चरणी अर्पण करा, म्हणजे स्वामी बरोबर आपल्याला योग्य ठिकाणी ते सेवेचा जो आहे तो लाभ मिळवून देतात. त्यामुळे नक्की असं करण्याचा प्रयत्न करा. आणि ही सवय जर एकदा लागली तर बरोबर आपल्या जे आहे ते तोंडून अचानक निघून जातं. आपण विचारसुद्धा करायची वेळ नाही येत नाही, एवढी ती सवय लागून जाते. त्यामुळे सुरुवातीला थोडंसं काही गोष्टी अवघड जातात, परंतु त्याचं जर फळ चांगलं मिळणार असेल तर थोडासा वेळ द्यायला काही हरकत नाही. त्यामुळे नक्की सेवा करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत पुन्हा एकदा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ.